बघा, आपण एक औषधाचे डबे आणलेले, त्याच्यावर नाव दिलं आहे जॉईंट केअर म्हणून. जॉईंट केअर की अशासाठी की ही गोळी जास्त तुम्हाला गुडघ्यासाठी, कमरापासून खाल्लं जे दुखणं आहे त्याच्यासाठी रामबाण गोळी मला काही हरकत नाही. हो का, आयुर्वेदिक ओरिजिनल गोळी, आयुर्वेदिक औषधाचा साईड इफेक्ट म्हणजे बाकीचा काही त्रास लिव्हर किडनीला डॅमेज करीत नाहीत, एकदम चांगल्या प्रकारे काम करीत असते. तर जरी तुम्हाला एक हे डबे आणली तर एक डबे आणली काय करायचं, दुधासंग घ्यायची, एक गोळी काढायची, एक गिलासभर दूध घ्यायचं, त्या दुधामध्ये खसखस एक बदाम काजू टाकून जर तुम्ही घेताय आणि ही गोळी घेताय तर तुमचं एक डबीमध्ये दुखणं राहणार आहे. तर एक डबे संपल्यानंतर थांबायचं नाही, ह्याचे 40च गोळ्या आहेत, तर तुम्हाला 80 दिवस म्हणजे दोन डब्या घ्यायच्या. दोन डबे घेतल्या तुम्ही तर 40 दिवस जाते. आता तर 60 दिवसात तर तुमचं दुखणं राहणार आहे. परत 60 दिवसानं दुखणं राहिलं तरी काय करायचं, परत एक 10-15 दिवसमध्ये गॅप द्यायचा, परत घ्यायच्या, 10-15 दिवस गॅप घ्यायचा, परत घ्यायचा एक डबी. असं जर करून जर तुम्ही जर 4-6 महिने जर ही गोळी चालवित आहे, तुमचं गुडघ्याचं ऑपरेशन जरी करायचं आलेल्या वखत असेल तरी तुम्हाला ही गोळी एवढं काम करणारी कारगर, कारण गोळीची एवढी पॉवरफुल आहे. बघा, ही आपल्याला कोणत्या कंपनीचा प्रचार करायचा म्हणून नाही, पण ही गोळी काम करते तेवढं आणि दुखणं माणसाचं गायब करते चमत्कार केल्यासारखं, आणि माणूस एकदम सुखी आणि आनंदी होतो. ह्यासाठी प्रत्येकाला ही व्हिडिओ माझा पोहोचावा एवढीच मी सगळ्या सदस्याला हात जोडून विनंती करतो. तुम्ही शेअर करा, लाईक करा, नका करू, त्याचं काही नाही, पण प्रत्येकाच्या दुखण्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. एवढी कृपया करून व्हिडिओ प्रत्येकाला दाखवा आणि प्रत्येक माणसापाशी व्हिडिओ आल्यानंतर प्रत्येकाला मोहरी जेवढे ग्रुप तुमचे काही असतील, व्हॉट्सअप असतील, त्या माणसापर्यंत ही व्हिडिओ पोहोचायला. आणि जिथल्या तिथं पतंजलीवाले, आयुर्वेदिकवालेकडं, झाडबुकेवालेकडं की तुम्हाला गोळी कुठे भेटून जाईल, तुम्ही त्याच्याकडून गोळी मागवून घ्या आणि दुधासंग गोळी घ्या. झोपायची टायमाला आणि सकाळी जेवण झाल्यावर घेतली तरी चालते. आणि कुठला जरी तुम्हाला माझ्या चॅनलवर औषध करायचं असेल तर माझ्या चॅनलवर बऱ्याच जागी नंबर दिलेले आहेत. मला फोन केल्याशिवाय कुठलेही औषध तुम्ही मनानं काही करू नका, कारण काही उलटापुलटा झाला माझं चॅनल त्याला जबाबदार राहणार नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकाला व्हिडिओ ही पोहोचायची काळजी करा. रामकृष्ण हरी माऊली.